शरद पवारांनी येऊन आमच्याकडे प्रस्ताव करावा राष्ट्रवादी विलीनीकरणासाठी, Sunil Tatkare यांचं मोठं विधान. ज्यांनी मान दिला, ज्यांनी प्रतिष्ठा दिली, ज्यांनी राजकारणात तुम्हाला पाऊल कसं टाकायचं हे शिकवलं, ज्यांच्यामुळे तुमचं नाव झालं, ज्या पक्षाने तुम्हाला स्वीकारलं, ज्या पक्षाने तुमच्यासाठी प्रचार केला, त्याच पक्षातील अध्यक्षांना, त्याच पक्षातील तुमच्या मोठ्या नेत्याला तुम्ही मागणी घालायला लावताय, तुम्ही प्रस्ताव करायला लावत आहात, असं वाटत नाही आहे का? Sunil Tatkare यांचं विधान हे कुठेतरी चुकीचं आहे की नाही? Sunil Tatkare म्हणाले की शरद पवारांनी स्वतः आमच्याकडे यावं आणि त्यांची राष्ट्रवादी आमच्या राष्ट्रवादीमध्ये विलीन करावी. ajitpawar यांचा अठ्ठावीस जानेवारीला विमा विमान अपघातात मृत्यू झाला आणि सारा महाराष्ट्र हळहळला. यानंतर सुनेत्रा पवार यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आणि महाराष्ट्राला पहिल्या महिला उपमुख्यमंत्री मिळाल्या. परंतु राजकारण तिथंच थांबलं नाही. नंतर हळूहळू बातम्या यायला लागल्या की कुठेतरी राष्ट्रवादी विलीनीकरणासाठी जयंत पाटील आणि ajitpawar यांच्यामध्ये बैठका चालू होत्या. बारा जानेवारीला राष्ट्रवादी विलीनीकरण होणारही होतं, सॉरी बारा फेब्रुवारीला राष्ट्रवादी विलीनीकरण होणार होतं, परंतु त्याच्याच आधी अजितदादांचा अपघाती मृत्यू झाला आणि आता या बातम्या जोर धरू लागल्या. Chagan Bhujbal, Sunil Tatkare, Praful patel असतील हे बोलत आहेत की अशा कोणत्याच बैठका झाल्या नाहीत, परंतु या बैठकांचा व्हिडिओसुद्धा जोरदार व्हायरल होताना आपल्याला दिसला. त्यामुळे अजितदादांनी या तिघांना इन्व्हॉल्व केलं नव्हतं त्या बैठकीमध्ये हे तितकंच दिसून आलं. परंतु अजितदादा गेल्यानंतर जणू आम्ही पक्षाचे अध्यक्षच आहोत असं Sunil Tatkare वावरताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि कुठेतरी Sunil Tatkare यांनी ज्यांच्यामुळे तुमचं नाव हे उदयास आलं त्यांनाच आता आव्हान देण्याचं सुरुवात केल्याचं पाहायला मिळत आहे. कारण पक्षातला अजितदादा गटामधला अजितदादा हा मेन माणूस, अध्यक्ष हे अध्यक्ष हे कुठेतरी गेले आणि हा पक्ष आता उघड्यावर पडला आणि असं वाटतंय Sunil Tatkare यांना की हा पक्षाचा अध्यक्ष, या पक्षात आता मीच सर्वश्रेष्ठ, आणि त्यामुळे कुठेतरी त्यांनी Sharad Pawar यांना आव्हान दिल्याचं पाहायला मिळत आहे. Sunil Tatkare यांचं हे विधान कितपत बरोबर आहे हे कमेंट्स करून नक्की सांगा.